नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
मला वाटतं की हां, साहेबांनी अनेक लोकांशी चर्चा केली, काय केसेस घेतल्या त्याची माहिती घेतली. पुन्हा बदलापूरच्या महिला ज्या होत्या त्यांच्याबद्दल बदलापूर च्या बाबतीतल्या सगळ्या माहित्या साहेबांनी घेतल्या आणि केसेसची काही सवय आम्हाला आधीपासून आहे, त्यामुळे काही नवीन नाही आहे आमच्यासाठी. पण पुन्हा आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचं एक मत आहेच की पुन्हा जर तुम्ही असं वागाल तर आम्ही पुन्हा तुमच्यासमोर येणार, एवढं नक्की.
घटनेनंतर जे काही महाराष्ट्रातल्या अजून काही घटना आहेत त्या पुढे आलेल्या आहेत, त्याला मग पाहता मनसेकडून काही धोरण?
आता काल मोखाड्यामध्ये अशी घटना घडलेली आहे. काल रात्री 2:30 वाजताच्या समोरच मोखाड्यात अशी घटना घडलेली आहे. सो या घटना आता सतत समोर येतात आणि मला असं वाटतं की अशा घटना जर समोर आला तरच कायद्यात काहीतरी बदल होईल, कारण अनेक वेळेला अशा घटना दाबल्या जातात आणि दाबल्या गेल्याच्या नंतर मग ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीची जी लोकं आहेत त्यांना अजून सतत हे करावं असं वाटतं. तुम्ही बदलापूरच्या घटनेत तुम्ही पहा, त्याने 12 तारखेला पहिला एका मुलीबरोबर तसा वागण्याचा प्रयत्न केला आणि त्याला कुठेही विरोध झाला नाही किंवा त्याला कळलं की नाही नाही या मुली काही बोलत नाही, म्हणून 13 तारखेला त्यांनी दुसऱ्या मुलीबरोबर परत तेच केलं. सो मला असं वाटतं की या अशा घटना जोपर्यंत समोर येणार नाहीत आणि गुन्हेगारांना चाप बसणार नाही तोपर्यंत अशा घटना घडत राहतील. सो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना सांगितलं आहे, अशा कुठेही घटना घडत असताना दिसल्यास अन्याय दिसेल तिथे लाथ मारा.